नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पेरू हा आपल्या शरीरासाठी किती गुणकारी आहे आणि याच्यामध्ये आपल्याला जे मिळणारे विटॅमिन्स आहे हे आपल्यासाठी किती फायद्याचे आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. मंडळी, हिवाळा सुरू झाला की आपल्याला बाजारात सर्वत्र पेरू पाहायला मिळतात. गोडसर, थोडासा तुरट, आतून लाल असलेला पेरू हा फक्त चवीपुरताच नाही तर आरोग्यासाठी देखील चांगला असतो. या ऋतूमध्ये अनेकांना सर्दी खोकल्याचा त्रास होतो. आधी भूक लागण्याच्या शक्यतेमुळे वजन वाढण्याची समस्या देखील उद्भवते. पण मंडळी, ह्या काळात अशी अनेक फळं असतात जे आपल्या शरीराला थंडावा देतात. ह्या फळांना चुकीच्या वेळी खाल्ल्याने आपल्याला सर्दी खोकल्यासारख्या समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. पण मंडळी, यातील एक पेरू अनेकदा आई आजी आपल्या हिवाळ्यात पेरू न खाण्याचा सल्ला देतात. पण मंडळी, वातावरणातील गारवा आणि पेरू थंड असल्यामुळे सर्दी खोकल्यासारखे आजार होण्याची शक्यता जास्त असते. पण त्यामुळे अनेकजण पेरू कमी प्रमाणात खातात. पण मंडळी, योग्य वेळी खाल्ल्यास सर्दी खोकल्यापासून आपल्याला नक्कीच आराम देखील मिळतो. पण मंडळी, आता जर बघायला गेलं तर फळ आपण कोणत्याही वेळी खाऊ शकतो, पण काही आंबट फळे ही अनोशीपोटी न खाण्याचा सल्ला आपल्याला डॉक्टर देतात. पण मंडळी, भरपूर पोषण असणारी फळं खाण्यासाठी देखील एक वेळ असते. डॉक्टरांच्या मते पेरूमध्ये व्हिटॅमिन सी, ए, फायबर आणि अँटीॲसिड्स मुबलक प्रमाणात असतं. हिवाळ्यात सर्दी खोकल्याचा त्रास वाढतो, त्यावर पेरू नैसर्गिक उपाय म्हणून चांगला आहे. पण याचं योग्य वेळी सेवन करणं देखील गरजेचं आहे. सकाळी रिकामे पोटी किंवा थंड पाण्यासोबत पेरू खाल्ल्यास सर्दी वाढू शकते. त्यामुळे दुपारी जेवणानंतर किंवा संध्याकाळच्या वेळी पेरू खाणं अधिक चांगलं असतं. पेरूमध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढून शरीराला अनेक संसर्गापासून वाचवतं. शिवाय पोटाच्या समस्या, बद्धकोष्ठात गॅस किंवा अपचन यावरही पेरू रामबाण उपाय आहे. हिवाळ्यात त्वचा रुक्ष होणे किंवा लूज मोशनच्या समस्या होत असेल तर पेरूमधले फायबर आणि नैसर्गिक डिहायड्रेशन शरीराला संतुलित ठेवण्याचं काम करतात. मंडळी, पेरू खाण्याची देखील योग्य पद्धत असते. पूर्ण पिकलेला पण जास्त मऊ नसलेला पेरू निवडायला हवा. काही लोक पेरूला मीठ मिरमुक लावून खातात, ज्यामुळे पचनसंस्था अधिक सक्रिय होतात. दररोज एक पेरू खाल्ल्याने आपल्याला हिवाळ्यात सर्दी खोकल्याचा त्रास कमी जाणवेल आणि शरीरही चांगलं राहील. तर मंडळी, हे होते हिवाळ्यातल्या पेरूच्या काही आपल्याला फायदे आणि काही तोटे. तर मंडळी, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.